मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगुणा आता निरंजन मामा आणि मंजुळाला जवळ घेत म्हणते की मी या दोघांची आई आहे आणि स्वरा मी तुझी आजी आहे. आता स्वराला खूप आनंद झालेला असतो, कारण तिचं सर्व कुटुंब तिला भेटलेलं असतं. त्यावेळी आता सगुणा म्हणते, ह्या सरकारांनी माझ्या मंजुळाला माझ्याकडे दिलं आणि तिची सर्व जबाबदारी मला दिली. मला पैशाची त्यांनी मंजुळासाठी कधीच कमी पडू दिली नाही. नेहमी ते मला दर महिन्याला पैसे द्यायचे आणि मला नेहमी म्हणायचे, माझ्या या लक्ष्मीला कधीच काही कमी क पडता कामा नये. त्यावेळी आता मोठ्या सरकारांच्या देखील आठवणी ती सांगू लागते की मोठे सरकार खरंच खूप चांगले आहेत आणि त्यांनी मंजुळाचा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करण्यासाठी मला कधीही काही कमी पडू दिलं नाही. आता पुढे ती म्हणू लागते, मला असं वाटलं होतं मंजुळाला तिचे खरे आईवडील सापडतील आणि मग ती मला कधीच जवळ करणार नाही, परंतु माझी मंजुळा तशी नाही आहे, खूप चांगली आहे. असं म्हणून ती आता मंजुळा आणि निरंजन मामाचं खूप कौतुक करत असते की बरं झालं माझ्या मंजुळाला तिचं कुटुंब भेटलं आणि तिचा भाऊ भेटला. त्याचबरोबर तिच्या बहिणीचं नक्की काय झालं होतं आणि माझ्या ह्या स्वराला तिचे बाबाच आता कधी भेटतील काय माहीत. तिला तर माहीत आहे तिचे बाबा कोण आहे, परंतु खरी ओळख तिला कधी मिळेल काय माहीत. त्यावेळी मंजुळा म्हणते मिळेल नक्की, पण त्या गोष्टीसाठी थोडा वेळ आहे. आता पुढे मंजुळा म्हणते की आई, आता माझं आणि निरंजन मामाचं नातं काय आहे हे अजिबात घरात येऊन तू कुणाला सांगायचं नाहीयेस. त्यावेळी ठीक आहे असं आता सगुणा म्हणते. आता ती स्वरा निरंजन मामा आणि मंजुळाला जवळ घेते आणि खूपच खुश होते. इकडे क्षमा ही घरात बसलेली मोबाईल काढते आणि मोबाईलमधील स्वराचे व तिचे फोटोज पाहत असते. त्याचवेळी आता आई विचारू लागतात, काय ग क्षमा, काय झालं? कारण क्षमा ही खूप रडू लागते. आता क्षमा म्हणते, आई माझी स्वरा आणि माझे फोटोज पाहिलेत का तुम्ही, किती छान आहेत. बरोबर, मला देवाने आई होण्याचं सुख कधीही दिलं नाही, परंतु माझी स्वरा होती, आता तिला तिचे ची आता मावशी आई भेटली आहे, ती मला आता जवळ करेल का असा प्रश्न आता तिच्या मनात येतो. ती खूप रडू लागते. त्यावेळी आई तिला समजावू लागतात, असं काही होणार नाही, आपल्या स्वराची तू क्षमा मावशीच असणार आहे, आईच असणार आहे. तेवढ्यातच तेथे मंजुळा, निरंजन मामा आणि स्वरा हे तिघेही येतात. तेव्हा मंजुळा म्हणते, असं काही नाही आहे, तिची तुम्ही मावशी आईच असणार आहे. अहो, तिच्या दोन दोन आता मावशी आई असणार आहेत, कारण ती मलासुद्धा मावशी आई म्हणणार आणि तुम्हालासुद्धा. माझी स्वरा असं कधीही करणार नाही की तुमच्यापासून तिचा हक्क ती हिरावून घेईल म्हणून. तेव्हा आता स्वरा पुढे होते आणि म्हणते, क्षमा आई प्लीज तू असं बोलू नकोस ना गं. मावशी आई म्हणते ना, काहीही झालं तरी तुझ्यापासून हा हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, असं म्हणून दोघीही एकमेकींना आता मिठी मारतात. तिथे असणारे सर्वजण अगदी त्या दोघींचं एकमेकींवर असणारं प्रेम पाहून भावूक होतात.
तर मंजुळा म्हणते की वैदेहीला मारणाऱ्याला मी अजिबात सोडणार नाही, त्याचा शोध घेणार आणि त्याला सजाही देणारच. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात, अगं तो मंदिरातील जो पुजारी होता नारायण बुवा, त्यांना तुझ्या भूतकाळाबद्दल तर सर्व माहीत होतं आणि हे फक्त आपल्या घरच्यांना माहीत होतं, मग हे सिक्रेट आपल्या घराबाहेर गेलंच कसं, असं निरंजन मामा विचारू लागतात. आता क्षमा म्हणते, म्हणजे आपल्या व्यतिरिक्त इथे कुणीतरी असं होतं, त्याला असं वाटतंय की मंजुळाचा भूतकाळ आणि वैदेहीचा ॲक्सिडेंट कोणी केला आहे हे सर्वांसमोर उघड न व्हावं. त्यावेळी ती आता स्वराला म्हणते, स्वरा तू अजिबात काळजी करू नकोस, अगं आता आपले मल्हार भाऊजी गेले आहेत ना तिकडे, वैदेहीच्या ॲक्सिडेंटची केस आता पोलिसांकडे सोपवून ते बाहेर काढणारच आणि खऱ्या गुन्हेगाराचा शोध ते घेणारच. आता सर्वांना एका वेगळ्याच गोष्टीची आशा लागलेली असते की कधी एकदा वैदेहीचा तो गुन्हेगार भेटेल आणि त्याला सजा मिळेल. दुसरीकडे मल्हार नारायण बुवांना घेऊन आता हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तेव्हा नारायण बुवांचा मुलगा तो देखील त्यांच्याबरोबर असतो. मल्हार म्हणतो, उद्याच्या उद्या तुमचं ऑपरेशन होऊन जाईल नारायण बुवा, तुमच्या ऑपरेशनसाठी लागणारा सर्व खर्च आता मी हॉस्पिटलमध्ये ॲडव्हान्समध्ये भरला आहे ऑलरेडी. तेव्हा नारायण बुवा मल्हारचे आता आभार मानतात. त्यानंतर त्यांना आता आतमध्ये घेऊन जायचं असतं. त्यावेळी त्यांचा मुलगा असतो तो म्हणतो की अहो तो समोर पहा ना, तिथे कोण आहे ते. त्यावेळी आता मल्हार म्हणतो, कोण आहे समोर? तर आता सुहानी मोबाईलमध्ये पाहत तेथून चाललेली असते. त्यानंतर ती रस्ता क्रॉस करते आणि रिक्षात बसून जाणार असते. तेव्हा मल्हारला आता लगेच तो मुलगा सांगतो, अहो त्या दिवशी जी मुलगी तेथे मंदिरामध्ये आली होती आणि मंजुळाचा भूतकाळ जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती ती तीच मुलगी आहे. आता मल्हार क्षणाचा विलंब न करता लगेच बाहेर धावतो आणि पटापट रिक्षात बसणाऱ्या त्या मुलीचे फोटोज क्लिक करतो. तर तो ते फोटोज तो स्वतः पाहतो तर ती दुसरी तिसरी कोणीही नसून सुहानी असते. आता सुहानीला तेथे पाहताच मल्हारला खूप मोठा धक्का बसतो. मल्हार म्हणतो, ही सुहानी इथे कशी काय? आणि मला एक गोष्ट समजत नाही, सुहानी वैदेहीचा भूतकाळ लपवण्याचा का प्रयत्न करत असेल की वैदेहीच्या ॲक्सिडेंटशी हिचा काही संबंध आहे? आता हे सत्य शोधून काढायलाच हवं. मला एक गोष्ट समजत नाहीये, नक्की काय घडलं असेल त्या रात्री. तेव्हा तो आता नारायण बुवा आणि त्यांच्या मुलाला तो फोटो दाखवतो. तेव्हा ते दोघेही म्हणतात, हो तीच ती मुलगी त्या दिवशी आली होती आणि आम्हाला पैसे देण्याचा प्रयत्न करत होती. आता मल्हारला सर्व गोष्टी समजलेल्या असतात. तेव्हा मल्हार त्याच गोष्टीचा विचार करतो. तेव्हा तुम्ही या बाईला ओळखताय का असं तो मुलगा विचारू लागतो. तेव्हा मल्हार म्हणतो, नाही नाही काही नाही, तुम्ही आतमध्ये चला, असं म्हणून तोही अजून विचारात असतो. आता दुसरीकडे श्वेता ही घरी असते. तेवढ्यातच सुहानी तेथे येते आणि विचारते, घरी कुणी आहे का? तेव्हा सर्वजण मंदिरात गेले आहे आणि मोनिका मॅम देखील घरी नाहीत असं आता श्वेता म्हणते. त्याचवेळी पिहूचा रियाज करतानाचा आवाज तेथे तिच्या कानी पडतो. तेव्हा ती विचारते, पिहू आहे ना, मग काही टेन्शन नाही.
घरी कोणी येईपर्यंत मी तिथे बसते तिच्याजवळ. तेव्हा ठीक आहे असं श्वेता म्हणते. लगेच म्युझिक रूममध्ये जाते. आता तेथे गेल्यानंतर ती टाळ्या वाजवते, कारण पिहू खूप छान प्रकारे असा रियाज करत असते. त्यावेळी पिहू म्हणते, मी खूप कॉम्पिटिशन जिंकले आहे. तेव्हा सुहानी म्हणते, हो ते दिसतंय, कारण तुझी मंजुळा टीचर तुला खूप छान गाणं शिकवते ना. त्यावेळी पिहू म्हणते, हो मला जे मेडल आणि प्राइजेस मिळालेले आहेत ते तुला दाखवते हा सुहानी, असं म्हणून ती आता तेथून जाते. त्यावेळी सुहानी लगेच पर्समधून मोबाईल काढते आणि मोनिकाला कॉल करते. तेव्हा मोनिका म्हणते, मी मम्माच्या घरी आहे, तुझं काय काम आहे? त्यावेळी सुहानी म्हणते, आता मी तुझ्या घरी आहे. त्यावेळी मोनिका खूप घाबरते आणि म्हणते, मी तुला पैसे देणारच आहे, तू तिकडे का गेलीस? त्यावेळी सुहानी म्हणते, मला माझे पैसे पाहिजेत. मोनिका म्हणते, तू अगोदर तेथून निघ, मी तुला तुझे पैसे पाठवून देते. तर आता ठीक आहे. सुहानी मोनिका काही बोलण्याच्या आत लगेच फोन कट करते. मोनिकाला आता या गोष्टीची खूपच भीती वाटू लागते. ती इलाला म्हणते, मम्मा पाणी तर डोक्यावरून जायला लागले, काहीतरी हिचा बंदोबस्त करायला हवा. त्याचवेळी आता पिहू तेथे येते आणि सर्व सर्टिफिकेट त्याचबरोबर जे काही प्राइजेस मिळालेले असतात ते सर्व काही दाखवते. सर्व क्रेडिट हे मंजुळाला देते. आता सुहानी म्हणते की हो, मंजुळाबाईंमुळेच हे सर्व काही शक्य झालं, तुझी ही टीचर खरंच खूप चांगली आहे. त्यावेळी पिहू म्हणते, पण बिचाऱ्या मंजुळा टीचरच्या बहिणीला कोणी मारलं याचा शोध अजून लागला नाही. डॅडा गेला आहे इन्स्पेक्टर साहेबांकडे, आता काही वेळात आम्हाला समजेलच, कारण पोलीस आता त्या सत्याचा शोध घेणार आहे. तेव्हा आता सुहानीला खूप मोठा धक्का बसतो. ती आता मनातल्या मनात विचार करू लागते की या मोनिकावर विश्वास ठेवून चालणार नाही, मलाच काहीतरी आता हालचाल करायला हवे असं म्हणून आता ती लगेच पिहूला म्हणते की तुमच्या घरी आलेल्या गेस्टला चहा पाण्याची व्यवस्था करणं हे काम घरच्यांचं असतं, परंतु आता घरात कुणी नाही आहे, ही जबाबदारी तुझी आहे ना. त्यावरती पिहू म्हणते, हो माझीच आहे, मी लगेच श्वेताला सांगून येते असं म्हणून ती श्वेताकडे जाते. तर सुहानी आता सुहानी आता पुढच्या प्लॅनची तयारी करते. तर आता दुसरीकडे मल्हार हा घरी आलेला असतो. तेव्हा स्वरा लगेच त्याला विचारू लागते की तुम्ही गेला होतात ना इन्स्पेक्टर साहेबांकडे, मग काही तुमच्या हाती पुरावा लागला का? त्यावेळी मल्हार म्हणतो, हो गेलो होतो असं म्हणून तो मोनिकाकडे पाहतो. ते आता स्वरा आणि क्षमा या दोघीही विचारू लागतात की मंजुळाला तिचा भूतकाळ समजू नये आणि वैदेहीला कुणी मारलंय याचा शोध घेण्यासाठी आपल्याला काही पुरावा सापडला आहे का? त्यावेळी मल्हार म्हणतो हो असं म्हणून तो सुहानीचा फोटो आता सर्वांना दाखवतो. त्यावेळी सुहानी असं म्हणून मोनिका तिच्याकडे पाहतच राहते. तेव्हा आता मल्हार म्हणतो, हो सुहानी, आता ही सुहानी कोणती गोष्ट नक्की आपल्यापासून लपवतीये हे सत्य मला जाणून घ्यायलाच हवं. आता सर्वांना सुहानीचं हे नाव ऐकून खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा तो म्हणतो, मंजुळाला तिचा भूतकाळ समजू नये यासाठी सुहानीने हा खटाटोप केला होता आणि मला माहीत आहे वैदेहीच्या ॲक्सिडेंटशी सुद्धा आता ह्या सुहानीचाच हात आहे. म्हणून तो आता घरातील सर्वांसमोर या सत्याचा उलगडा करतो. तर मोनिका खूपच घाबरते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिहू सांगते की आत्ताच सुहानी इथे येऊन गेली, त्यावेळी मल्हार म्हणतो, सुहानीला आपल्याला काहीतरी सांगायचं आहे किंवा तिला काहीतरी सत्य माहीत आहे. त्यानंतर आता मोनिका ही सुहानीला कॉल करते, तर सुहानी म्हणते अर्ध्या तासामध्ये तू पैसे अरेंज कर. तर मोनिका आता फोन ठेवते आणि इलालाच आता फोन करून म्हणते, पुढच्या अर्ध्या तासामध्ये पन्नास लाख रुपये जर मला भेटले नाही तर तुझी मुलगी काही तासांतच फासावर चढेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.